बायोलॉजी सेट परीक्षेत कोमल चौधरीचं यश. बोरी येथील प्रिन्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने सत्कार. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कोमल सुभाष चौधरी या विद्यार्थिनीनं बायोलॉजी सेट परीक्षेत यश प्राप्त केलंय. प्रिन्स इंग्लिश स्कूल यांच्या वतीने रक्षाबंधनाचं औचित्य साधून कोमल चौधरी यांचा सत्कार करण्यात आलाय. सत्कार कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापक जावेद कुरेशी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. उपस्थित मान्यवरांचे देखील सत्कार यावेळेस करण्यात आले. यावेळेस समाजसेविका आशाताई गायकवाड, शेख वसीम, शिवाजी अंभोरे, सुभाष चौधरी, पत्रकार शेख नईमुद्दीन हे उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान डॉक्टर प्रिया मनोज रायते यांच्या वाढदिवसानिमित्त प्रिन्स इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. सत्काराचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिक्षिका राणी साळवे, छायाग्राम ज्योती काळे, शिक्षक प्रभाकर वाघ, सय्यद सोहेल वाजिद कुरेशी यांनी परिश्रम घेतले. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.